औषध नका, काढा याचा औषध. पूर्वी काढा म्हणायचे, आता औषध म्हणतात. पूर्वी डॉक्टरला वैद्य म्हणायचे, आता काय म्हणतो आपण? डॉक्टर म्हणतो. ओ पूर्वी शिक्षकाला गुरुजी म्हणायचे. गुरुजी अगोदर एक शब्द आहे तुकाराम महाराजांच्या काळातला. अर्भकाचीसाठी पंते हाती धरली पाटी. गुरुजींना पंतोजी म्हणायचे. पंतोजी, पंतोजी शब्द गेला, गुरुजी शब्द आला. गुरुजी शब्द गेला, आता काय म्हणता?
सर.
ए पोरं शाळेत तुम्ही काय म्हणता शिक्षकाला? काय म्हणता? हा, टीचर. आमचा केला पिक्चर. आता आता आपण शाळेमध्ये काय म्हणतो? सर. त्याचा बरोबर इंग्लिश मीडियम बोलते ती. ओ आता पोरं लय नमुने, आता काय बोलतील पत्ता लागत नाही. आपल्या पुढची पोर आहे ती. ओ पोरं मी एका विचारलं आमच्या महाराष्ट्रामध्ये, ओ उठ म्हणलं, कितवीला आहे? आठवीला आहे म्हणला. नाव काय? विठ्ठल गणपत शिंदे. सांग विठ्ठल, लिंग किती म्हण. त्याला व्याकरण विचारलं, किती लिंग आहेत? मला 4 लिंग आहेत. मला 4 लिंग. म्हणला लिंग 3 आहे ना, चौथं लिंग कुठलं हुडकून काढलं? कारण माझं बी शिक्षण झालेलं आहे, मी बी BA. Hari Maharaj, माझं BA झालेलं आहे. MA मी ॲडमिशन घेतलेलं, पुन्हा वडिलांनी माझ्या कॅन्सल केलं. हे जायला तर शिक्षक लेक्चर होईल, मग आपली पुढची परंपरा कोण चालवणार? पुन्हा इकडं आम्ही आलेलो आहे. हो आम्ही सगळीकडे रंगून रंगून पुन्हा इकडं आलो. आम्ही नाटकात कामं केले. ओ शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा असेल कुठल्याही याच्यामध्ये आम्ही भाग घेणार, आम्ही पहिला क्रमांक मिळवणार. ओ पुन्हा BA झालं, पुन्हा पुढं शिकू दिलं नाही वडिलांनी मला. ओ मग मी म्हणलं आपण बी BA झालो स्पेशल मराठी, म्हणलं आपला बी व्याकरण विषय होता. म्हणलं शास्त्रात व्याकरणात 3 लिंग, ह्यानं चौथं लिंग कुठं हुडकून काढलं? मी त्याला म्हणलं सांग बरं 4 लिंग कोणते आहेत? म्हणलं महाराज एक पुल्लिंग, म्हणलं बरोबर आहे. दुसरं स्त्रीलिंग, म्हणलं बरोबर आहे. तिसरं नपुसकलिंग, म्हणलं बरोबर आहे. चौथं डार्लिंग म्हणला. शाबास रे बहादरा. असली पोरं आगाव, आता काय सांगू तुम्हाला. हो मी सर म्हणतो तर टीचर म्हणलं मला. हो त्याचं बी खरं माझं बरोबर आहे. पूर्वी पंतोजी म्हणायचे, पुन्हा गुरुजी शब्दाला, गुरुजी शब्द गेला, पुन्हा सर शब्द आला. पूर्वी आईला माय म्हणायचे, आज ही मराठवाड्यामध्ये लातूर भागामध्ये ओ my माय, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये अजून सुद्धा काही जुने लोक माय म्हणतात. माय जेवलीस का? माय म्हणण्यामध्ये गोडवा आहे, माय म्हणून प्रेम आहे, माय म्हणजे जिव्हाळा आहे. माय शब्द गेला, आई शब्द आला, आई शब्द गेला. आता काय म्हणता तुम्ही?
काय म्हणतोस? हा मम्मी, खरं खरं बरोबर आहे. आता आई शब्द, बाय शब्द गेला, आई शब्द गेला, तर मम्मी शब्द आला. आता मम्मी बी नाही, माम माम माम. कसला माम कोण असतो? दादा गेला, दादा गेला, अण्णा गेला, डॅडी आलं, पप्पा आलं. शब्दामध्ये फरक बदल होत चालला माझ्या माय. हो, तसं पूर्वी काढा म्हणायचे, आता औषध म्हणतात. बाबांनो, हा ब्रह्मरस नावाचं मी औषध घेऊन आलेलो आहे. हा ब्रह्मरस आम्ही तयार केलेला आहे. अरे हा रस आम्ही घेतलेला आहे. हा रस आनंदाचा घोष कर हरिनामाचा. सेमी तो रस वाटी तो हणी कसे
सेवितो हरस वाटी तो
शबास. सेमी तो हरस वाटी तो हणी कसे
सेवितो हरस वाटी तो
घेरे होऊ नका रानभरी रानभरी रानभरी, इठेवरी ज्याची पाऊले समान, ज्याची पाऊले
समान, इठेवरी ज्याची पाऊले समान,
ज्याची पाऊले समान. हे सेमी तो हरस वाटी तो आणि का घेरे होऊ नका रानभरी.
हे सेमी तो हरस वाटी तो
अरे बाबा, हा रस आम्ही घेतलाय, तुम्ही सुद्धा हा रस घ्या. ओ वेळ घालू नका, वाया घालू नका, ओ गॅरे होऊ नका, रानभारी घ्या बाबा हा रस. आता रसाचा विचार जर केला, रस अनेक प्रकारचे आहेत. माऊली ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी 9 रस सांगितले. वीर रस, करुण रस, शांत रस, बिभत्स रस, अद्भुत रस, ही यादी. मग सर्वात श्रेष्ठ रस हा ब्रह्मरस आहे, सर्वात श्रेष्ठ हा भक्तिरस आहे. अजून आम्हाला 2-4 रस माहिती आहेत, आपल्याला 2-4 रस माहिती आहेत महाराज. आता पुढच्या म्हणत बघा, ती पाडवा झाला की आंब्याचा रस पूर्ण पोळ्यावर ठोकायचा, आंब्याचा रस, दुसरा सुधा रस, तिसरा ऊसाचा रस, आणि चौथा सरकार मान्य ते बी सोमरस आहे. रस आणि एक लक्षात ठेवा, या रसांना नाश आहे, पण परमार्थामधला हा जो रस आहे, ओ पुढत पुढती असं सेवावी,
असं सेवावी हे
हे विठ्याचे सुख नोहे भक्ती रस,
सुख नोहे भक्ती
रस, सुख नोहे भक्ती रस,
सुख नोहे
हे पुढती आशा सेवावी, हे
बुडता बुडती आस सेवावी, बुडता बुडती आस सेवावी.
बुडता बुडती आस सेवावी, विटे ऐसी सुख नोहे भक्तिरस. न सरणारा न संपणारा बाबा, नवे नाश न पावणारा असा हा रस संतांनी आमच्या वारकरी संप्रदायामध्ये तयार केला. हा रस कसा आहे? हा रस आनंदाचा, हा रस आनंदाचा, घोष करा हरिनामाचा. हो, काय आनंद चाललाय तुमच्या या श्रीराम कॉलनीमध्ये. हा एक मोठा रस तयार केला आमच्या काशीराम महाराजांनी, आमच्या लक्ष्मण महाराजांनी. एक आनंद तुम्ही भोगता 7 5-7 दिवस झाला. हो, ही ज्ञानाची मेजवानी. मी मगाशी बोललो आमच्या यांना, मुरली महाराजांना. हो, खरोखर आज या काटल्या श्रीराम कॉलनीतल्या या लोकांची हा सप्ताह म्हणजे खरी दिवाळी. दिवाळी जसं आपण दिवाळीचा सण आनंदाने साजरा करतो, ते संतांच्या वारकऱ्यांची पावले या भूमीला लागतात. या भजनाचा सेवेचा आनंद तुम्हाला भोगायला मिळतोय. 7 दिवस तुम्ही बाबा ही खरी दिवाळी साजरी करताय, आनंदाची गोष्ट आहे. हो, दिवाळी दसरा आहे. हो, लक्षात ठेवा तुम्ही. तुका म्हणे आले घरान तोची दिवाळी दसरा, दिवाळी तोची आम्हा सण सख्या हरिजन भेटतील. लक्षात ठेवा तुम्ही. ज्या दिवशी संत मायबाप भेटतील, संत दर्शन होईल, ज्या दिवशी संत कृपा होईल, तो दिवस, त्या दिवशी आपली खरी दिवाळी साजरी करावी. 7 दिवस हा सेवेचा, भजनाचा, चिंतनाचा, हरिपाठाचा, चक्री भजनाचा, काकड आरतीचा, दासबोध पारायणाचा, अन्नदानाचा एक फार मोठा योग तुम्ही जीवनामध्ये साधलेला आहे. हा मोठा रस आहे, न संपणारा, न विटणारा असा रस सत्संतांनी आमच्या वारकरी संप्रदायामध्ये तयार केला. सो तुकोबा बाबांना हा रस मी घेऊन आलोय, हा काढा घेऊन आलोय, हा काढा घ्या. एक पारमार्थिक मनुष्य म्हणा, महाराज तुमचा हा काढा, हा ब्रह्मरस आम्ही सेवन करू, हे औषध आम्ही घेऊ, तुम्ही आम्हाला फुकट द्यायला तयार आलात, आमच्या घरापर्यंत आलात, आम्ही हे औषध आम्ही ब्रह्मरस नावाचं घेतो, पण या औषधाचा परिणाम काय, या रसाचा परिणाम काय? महाराज सांगतात, तेने पीडा वारील. पीडा याचा अर्थ दुःख, या दुःखाची निवृत्ती या ब्रह्मरसाने. दुःख ही अनेक प्रकारची आहेत. हो, काही दुःख असे आहेत, काही हो आहेत, कोणा कोणाला नाही आहेत. दुःख ही अनेक प्रकारची आहेत. आणि कोण सुखी जगामध्ये? जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे, जो देखे सो दुखिया बाबा.
दुखिया
राजा दुखी, प्रजा दुखी, जंगम दुखी, जोगी दुखी, महाराज दुखी. चोपदार काय चोलतोय? हे आमचा गोपाळ आहे. गोपाळ म्हणजे गोपाळच आहे. गोपाळा रे तुझे
ध्यान
ध्यान लागू म्हणा. हो, कोण सुखी? प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या प्रकारचं दुःख आहे. काही दुःख असे कोणा आहेत, कोणाला नाही. व्याधी दुःख सगळ्यांना नाही, सगळ्यांना डायबिटीज नाही, सगळ्यांना कॅन्सर नाही. रोगाला बी अक्कल आहे, कोणा घरात शिराव पद्धतशीर व्यवस्था होईल. मोठ्या लोकांना मोठी रोग आहेत. साखर कारखाना चेअरमन पण साखर खायची नावला दिला.
हो, हाय का आमच्या वारकऱ्याला रोग? कसे खाऊन पुंटर सप्त्यामध्ये. हो, सप्त्याच्या अगोदर वजन बघा, सप्ताह झाल्यावर वजन बघा. 5 किलो वाढलं पाहिजे, देणं नाही घेणं, पुंडली हांदा पण गाडी. हो, एक सांगू का, या जगामध्ये श्रीमंत जर कोण असेल तर आमचा वारकरी. वारकरी. ओ, तुमच्यापाशी पैसा भरपूर आहे महाराज, पैसा भरपूर आहे. लाडू देऊ का? लाडू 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 खायला देऊ? जिलबी, गुलाबजाम, शुगर, दारू येऊ दे, पैसे खाता येत नाही. पैसा भरपूर आहे, झोप नाही, झोप. या मोठ्या लोकांना बघतो मी पुणे, मुंबईला, बॉम्बेला, अब्जावती करोडोपती लोक आहेत, पैसा भरपूर आहे पण झोप नाही. झोपेच्या गोळ्या खाऊन झोप लागत नाही. ओ, गोळ्या झोपत्यात पण हे पट्ट्या जागाच. ओ, काय काय बघतोय पुणे मुंबईला येडून हिंडतात पहाटे 2-2 वाजेपर्यंत टेरेसवर. आमचा वारकरी कच्चन 3-3 तास भजन करणार, कीर्तनात उभारणार, हरिपाठात नाचणार, टाळ्या वाजवणार, गजर करणार, 3-3 भाकऱ्या कुस्करून खाणार. आणि आमच्या वारकऱ्याला पडल्या पडल्या झोप आहे, नुसती झोप नाही, लगे गोहाराला सुरुवात. त्या मुंबईला गेलतो कीर्तनाला मी, मुंबईला कांदिवलीला, बोरिवली, कांदिवली. म्हणजे कांदिवलीला कीर्तनाला गेलो, मला कीर्तन सुटलं, म्हणून झोपायला जागा हाय म्हणजे मंदिरच्या मागं जाऊन खोली बांधली, जाऊन झोपा म्हणली. बोले आमचं मार्केट फक्त कीर्तनाला येईपर्यंत आहे. 100 फोन, महाराज कुठं आलात, महाराज कुठं आलात, पट्टणचूर आलं का, मुसापेठ आलं का, कुकटपल्ली आलं का, हो पंजागुट्टा आला का, 100 फोन कीर्तनाला येईपर्यंत. कीर्तन सुटलं, पुन्हा कोणाचा फोन नाही. महाराज काय पालता पडला का, गाडी खाली गेला का, टेम्पोवर जाऊन बसला वर, कोण पुन्हा फोन करते आम्हाला. सगळे स्वार्थी दुनिया येड्या हो, आम्ही बी ओळखू नाही, मग आम्ही बी 10-10 हजार आणतो निघून जातो. मर तिकडं तूच लय हुशार माणसं येई 100 फोन करतात आम्हाला, पण गेल्यानंतर पुन्हा कोणाचा फोन येत नाही आम्हाला. महाराज तुम्ही व्यवस्थित पोचला का, घरी गेलात का व्यवस्थित, बायका पोरात, कोण फोन करत नाही आम्हाला. तसं मी म्हणलं कीर्तन सुटलं, म्हणलं झोपायला जागा, पहाटे 5ला गाडी म्हणलं तुम्हाला, मंदिरचं मागं जाऊन झोपा म्हणले, जावा म्हणले, जावा जा. ए पिंट्या इकडे, ते महाराज बॅग घे म्हणले, नेऊन सोड त्या मी बारकं पोरगा बॅग घेतली हातातली माझ्या, ती नेऊन सोडलं मला त्या खोलीमध्ये. माझ्या अगोदर असली 2 चोपदार.
कुठलाही गुलाबजाम हे गोंडस बाळ आहे, बाळस गुणगुणाच तान. इथलंच आहे का? वा, कसं कसं आहे खान पिऊन हाडच दिसत नाही. मजबूत गुपगुप गालं बिलं मस्तपैकी. ग्राईप वॉटर बाळ. पूर्वी ग्राईप वॉटर मिळतो लहान लेकराचा चेहरा असा का गुबगुबीत चेहरा. त्या त्या खोलीमध्ये गेलो, माझ्या अगोदर असली दोन चोपदार तिथे झोपली होती, एक ह्या कोपऱ्यात एक ह्या कोपऱ्यात, आणि दोघांच्या मध्ये मी झोपलो. जेव्हा ती दोघं गोहरायला लागले, हरी महाराज मला कुठं झोप येते. शेवटी उठून बसलो, एकदा ह्याचा ऐकायचं एकदा ह्याचा ऐकायचं, मग हे करता असं गोहरायचं म्हणजे खाऊ का, मग हे करता असं करायचं खा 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 खा. या असले गिरायक नशिबाला आमच्या काय असू द्या, द्या विनोद सोडून. पैसा आहे झोप नाही, पैसा भरपूर आहे खाता येत नाही. पण एक लक्षात ठेवा, व्याधी दुःख कोणाला आहे कोणाला नाही, गरिबी दुःख कोणाला आहे कोणाला नाही. ज्यांनी गरिबी भोगलेली, ज्यांनी गरिबी पाहिलेली, ज्यांनी या गरिबीचे चटके सोसलेले आहेत त्यांना विचारा गरिबी काय असते ते. गरिबीमध्ये कोण कोणाला किंमत देत नाही. एका हिंदी कवीने म्हटलेलं आहे, टूट जाते हैं, टूट जाते हैं, टूट जाते हैं गरीबी में, टूट जाते हैं गरीबी में जो रिश्ते खास होते हैं, दुश्मन भी दोस्त बन जाते हैं जब पैसे पास होते हैं. गरिबीमध्ये सगळी नाती तुटली जातात, कुणी कोणाला विचारत नाही. पण पैसा असला की सगळे जवळ येतात. पैसा नसेल तर समाज किंमत देत नाही, भावकी विचारत नाही. पैसा नसेल तर आईबाप नीट बोलत नाहीत. पैसा नसेल तर त्यांच्या बायका सुद्धा किंमत देत नाही. बायका लय चतुर आहे ती. नवऱ्यानं पगार हातात आणून दिला, सोनं नाणं घेतलं की मग माय मावल्या खुश. मग नवऱ्याचं नाव रंगून घेणार, चांदीच्या ग्लासात गुलाबी सरबत. वामनराव मुंबईला गेले, मला नाही करमत म्हणते लगेच. काय लय माय मावल्या नवऱ्याला झाडावर चढवायला वेळ लागत नाही, वरनं आपटायला वेळ लागत नाही. हो काय बायका कशावर ती जीपजोड असती, कशी बी ती घेते नाव. एका बैल नाव घेतलं, मुंबई शहरात उत्तम चांदी, तिथे निघाली राहुल गांधी. तर चांदीत राहुल गांधी निघतोय, ती गेले बिचार धुळ्याला सभा करायला. हो मुंबई शहरात उत्तम चांदी, चांदीत निघाला राहुल गांधी. राहुल गांधीने खाल्ला पेरू, तेथे होते पंडित नेहरू. पंडित नेहरूने खाल्ला कोबू, तेथे निघाले सुभाषबाबू. सुभाषबाबूने खाल्ला जाम, तेथे होते तुळशीराम. तुळशीराम पैलवानचं हॉटेल, तेथे निघाला सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेलच्या हातात सोन्याची कुऱ्हाड, चांदीचा दांडा, माझ्या नारायणरावाच्या हातात तिरंगी झेंडा. ती नाऱ्या कधी चुलीपाशी बिडी बोडायला जात नाही, त्याच्या हातात तिरंगी झेंडा देती. पैसा दिला, सोनं घेतलं की माय मावल्या खुश, आणि नाही दिले की मग बायका बघा त्या नवऱ्याचा फार खिस पाडतात.
हो, दवाखान्यावर त्या नवरा असं काय तर आणून दिलं नाही. हो, आणि ती जवळ दवाखान्यावर भांडणं झाली, रागाने गेली ती बाई हळदी कुंकवाला. संक्रांत होती. मग तिथल्या बायका कुठं बसतात ते गेलेल्या तिकडे, हे वहिनी नाव घ्या, वहिनी नाव घ्या, वहिनी नाव घ्या, वहिनी नाव घ्या, वहिनी नाव घ्या. आता ही शिवाय देऊन आलेली नवऱ्याला, भांडणं झालेली घरामध्ये. आणि बायकांचा आग्रह, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या. मग त्या बहिणीनं नाव घेतलं. समोरच्या देवळीत होती खिसणी. खिसणी माहिती आहे का? जुन्या बायकांना माहिती आहे, आता या पोरींना माहित नाही की तुला किसणी माहिती आहे का पोरी तुमच्या मागची तुला किसणी माहिती आहे का?